कधी असा अनुभव आलाय का की एखादी मुलगी जी रोज तुझ्याशी बोलायची, हसायची, प्रत्येक गोष्टीला प्रतिसाद द्यायची, ती अचानक शांत झाली? तिचं हसणं थांबलं, मेसेजेस कमी झाले आणि ती टायपिंग करताना दिसली, पण मेसेज कधी आला नाही. ते क्षण फार छोटे असतात, पण मनात खोलवर जातात. तू काहीतरी चुकला आहेस का, असा प्रश्न सतत मनात सतावत राहतो. पण खरा प्रश्न हा असतो, ती खरंच दूर गेलीये का, की तिला काहीतरी सांगायचं आहे पण शब्द नाहीत तिच्याकडे? अशा या खोल, हळव्या आणि कधी कधी गोंधळलेल्या भावनांवर आपण TalkToHer Marathi या चॅनलवर बोलतो. जर तूही अशी काही मनातली उत्तर शोधत असशील आणि अशाच अनेक गोष्टी मनापासून समजून घ्यायच्या असतील, तर चॅनलला सबस्क्राईब कर, कारण इथे प्रत्येक शब्द असतो तुला समजून घेण्यासाठी. आजचा आपला विषय आहे, ती रोज बोलायची आणि आता एकदम शांत का? चला सुरुवात करूया. ती तुझ्या आयुष्यात आली तेव्हा सगळं काही सहज वाटत होतं. ना कसली जबरदस्ती, ना कोणती अपेक्षा, फक्त दोन मन एकमेकांशी बोलायला तयार. तिचा गुड मॉर्निंग मेसेज पाहून दिवस सुरळीत व्हायचा. कधी ती स्टोरीवर हसणारा इमोजी पाठवायची आणि तू ते स्क्रीनशॉट करून ठेवायचास. ती विचारायची, कसा आहेस? आणि खरं सांगायचास, बरं वाटतंय, कारण कुणीतरी विचारतंय हेच खूप होतं. कधी भांडण झालं असेल तरी दुसऱ्या दिवशी पहिला मेसेज तिचाच यायचा. त्या मेसेजमध्ये प्रेम नव्हतं, पण एक सवय होती आणि सवयींमध्येच आपलं मन गुंततं. ती तुझ्याशी बोलताना कधी तिच्या आजीचं सांगायची, कधी अचानक गायब व्हायची आणि नंतर म्हणायची, सॉरी, मी झोपून गेले होते. पण तुला त्रास नसायचा, कारण संवाद टिकून होता. एक कनेक्शन होतं, अदृश्य पण खरं. आणि खरं सांगू का, अशा नात्यांमध्ये आपण प्रेम शोधत नाही, आपण समजूत शोधतो. तू हरवतोस, ती हसते. तू काही बोलतोस, ती ऐकते. तिचं ओके म्हणजे तुला वाटायचं, हो, मी तिच्यासाठी महत्वाचा आहे. आणि या सगळ्या क्षणांमध्ये तू तिच्यासोबत काहीतरी खरंखुरं घडतंय असं मानायला लागतोस. ते शब्द, ते रिप्लायज, ते रिॲक्शन्स, या सगळ्यात तू तिची जवळीक अनुभवतोस. आणि जर तू अजूनही या क्षणांमध्ये हरवतोस, तर हे व्हिडिओ तुझ्यासारख्यांसाठीच आहे. आणि तुला हे जाणवत असेल तर एक छोटा गेस्चर कर, व्हिडिओला लाईक कर, कारण तुझ्या या एका लाईकमुळे मला कळतं की या भावना, हे शब्द कुणाच्या मनाला भिडत आहेत. पण हे सगळं सुरू असतानाच अचानक एक दिवस ती शांत होते. रिप्लाय नाही, स्टोरीज आहेत, पण तू इनव्हिजिबल झालेला. ती अचानक शांत का झाली? तू पुन्हा मेसेज पाठवतोस, शक्यतो हलकासा, काय झालं किंवा सगळं ठीक आहे ना? पण तिकडून शांतता, एक शब्दही नाही. आणि ती शांतता कधी कधी खूप काही सांगून जाते, कारण स्त्रियांची ही शांतता म्हणजे एक मेसेज असतो जो शब्दांशिवाय पोहोचतो. पण ही शांतता कायमच तुझी चूक दाखवते असं नाही. कधी कधी ती खूप बोलून थकलेली असते. तिला उत्तर नको असतं, तिला फक्त शांतता हवी असते. कदाचित तिच्या आयुष्यात काही वेगळं घडत असेल, घरातील समस्या, करिअरचा तणाव, पास्ट रिलेशनशिपची अनरिझॉल्व भावनिक गुंतवणूक किंवा फक्त एक इमोशनल सॅच्युरेशन.
मुली सतत बोलतात याचा अर्थ असा नाही की त्यांना प्रत्येक गोष्ट शेअर करायचीच असते. कधी कधी त्या बोलता बोलता थकतात आणि नंतर वाटतं की माझ्या शब्दांना कुणी समजून घेतंय का खरंच? Unspoken discomfort. कदाचित ती बोलायची, पण तिला वाटत गेलं की तू खरं ऐकत नाहीयेस किंवा तुझं इंटेन्शन वेगळंच आहे. मुली सूक्ष्मपणे विचार करतात, कुणीतरी खरंच समजून घेतंय का की फक्त वेळ घालवतोय? अटेन्शन शिफ्ट. ती तुझ्याशी कम्फर्टेबल होती, पण कदाचित आता कुणीतरी दुसरा तिचं लक्ष वेधून घेतंय. हे पेनफुल आहे, पण रिअलिस्टिक आहे. सेल्फ डाऊट. तिने स्वतःला तुझ्यासमोर उघडं केलं असेल आणि नंतर तीच विचार करू लागली असेल, मी जरा जास्त शेअर केलं का? मुलींना अशा असुरक्षित कन्व्हर्सेशन नंतर गिल्ट येतो आणि मग त्या मागे हटतात, शांत होतात. तेव्हा तिची ही शांतता म्हणजे तुझ्याशी नाराजी नाही, ती तिच्या मनाशी गोंधळलेली आहे. कधी कधी ती परत येईल बोलायला, पण त्या वेळेपर्यंत तू काय करावं? पार्ट 3. ती शांत असताना तू काय करावं? ती शांत झालीये, तुझा मेसेज वाचला जातोय, पण उत्तर येत नाहीये. कधी कधी टायपिंग दिसतं, पण काहीच येत नाहीये. आता प्रश्न असा आहे, तू काय करावं? सगळ्यात पहिली गोष्ट, तू ही शांतता तुझ्या व्हॅल्यूशी जोडू नकोस. तिचं उत्तर न देणं म्हणजे तुझं काहीतरी कमी आहे असं नाही. ती तिच्या जगात, तिच्या गोंधळात अडकलेली असू शकते, ज्याचा तुझ्याशी काहीही संबंध नाही. कधी कधी आपण लगेच आपल्या चुका शोधतो. मी काही वाईट बोललो का? माझा एखादा मेसेज खोटा वाटला का? ती कंटाळली का माझ्याशी? हे विचार नैसर्गिक आहेत, पण त्यात हरवून जायचं नाही, कारण या टप्प्यावर तुझं शांत राहणं हेच खूप काही सांगतं. नंबर 1, तिला स्पेस दे. मुलगी शांत झाली आहे म्हणजे ती सावरत आहे. तिला थोडी मोकळीक हवी असते. तू सतत मेसेज पाठवत राहिलास तर तिच्यावर दबाव येईल. तिच्या जागी विचार कर, जेव्हा तू कन्फ्यूज असतोस तेव्हा तुला पण शब्द सुचत नाहीत. तीही माणूस आहे. नंबर 2, स्वतःवर फोकस कर. तू तिच्या प्रतिक्रियांवर अवलंबून होतास का? ती रिप्लाय दिला की दिवस चांगला, नाही दिला की वाईट, असं झालं असेल तर ती सवय बनलीये. मग आता वेळ आहे स्वतःकडे वळण्याचा. काय आवडतं तुला? कधी शेवटचं स्वतःसाठी वॉक घेतलास? तुझ्या आयुष्यातील पर्पज काय? ती तुझ्या आयुष्याचा एक भाग आहे, पण सगळं आयुष्य नाही. तू तिच्या गैरहजेरीत स्वतःला शोधायचं काम करू शकतोस. नंबर 3, दुसऱ्याचं प्रेम मिळवायचं असो किंवा त्याचं गमावणं, दोन्ही गोष्टी शांत मनाने कराव्या लागतात. कोणीच आपल्यासाठी कायमचा नाही असं नाही, पण जेवढं तू स्वतःला समजून घेशील तेवढी दुसऱ्याची शांतता तुला त्रास देणार नाही. नंबर 4, एक छोटा मेसेज, पण प्रेशर न देता. शांततेच्या काही दिवसानंतर तू तिला एक मेसेज पाठवू शकतोस, मी इथेच आहेस, तू हवीस, पण जबरदस्ती नाही. जेव्हा वाटेल बोल. हा मेसेज एक दरवाजा उघडा ठेवतो, पण आता येण्याचा निर्णय तिचा असतो. कधी कधी ती परत येईल, कधी नाही, पण दोन्ही गोष्टींसाठी तू तयार असावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तू प्रेम करतोस, पण स्वतःची किंमत विसरून नाही. तू तिच्या शब्दात हरवलायस, पण आता स्वतःच्या शांततेत स्वतःला शोधायला शिक. कधी वाटतं की ती परत बोलेल, एक दिवस तिचा मेसेज येईल, सॉरी, खूप काही मनात होतं पण सांगू शकले नाही. आणि तो दिवस आलाही तर तू राग न धरता फक्त एकच उत्तर दे, माहितीये, मी वाट पाहत होतो. कारण प्रेमात सगळ्यात मोठं देणं असतं समजून घेणं आणि तिचं परत बोलणं, रागावणं, रडणं हे सगळं परत ऐकण्यासाठी तू शांत राहिलास, हेच खरं प्रेम. कधी ती परत येईल, कधी नाही येणार, पण या सगळ्यात तू एक नवा तू बनलेला असतोस. जर ही गोष्ट, ही भावना तुझ्या आत कुठेतरी हलवून गेली असेल तर एक लाईक कर. हे आपलं बोलणं, हा संवाद कुणाच्या तरी हृदयात पोहोचतोय हे कळतं जेव्हा तू तो लाईक करतोस. आणि जर तू अशाच मनाच्या गोष्टी, मनातले गोंधळ, प्रेमातले प्रश्न आणि मुलींचं मन वाचायला शिकायचं असेल तर TalkToHer Marathi हाच आपला कोपरा आहे. Subscribe कर आणि गोंधळलेल्या मनातला तो शांत आवाज ऐकायला दर आठवड्याला ये. कारण प्रेमात शब्द कमी पडतात, पण समजून घेणारे कान खूप काही बदलू शकतात. धन्यवाद.